दीपोत्सव पाककला स्पर्धा आणि आता खेळ संगीत पैठणीचा कार्यक्रम आपण सुरू करतोय. तर उपस्थित माझ्या सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे, कृपया आपण सगळ्यांनी आसनस्थ होऊन घ्यायचं आहे आणि सहभागी ताईंसाठी विनंती असेल की कृपया आपण अगदी मोजकाच आकडा मला आता समोर दिसतोय, पण जास्तीत जास्त ताईंनी, महिलांनी, माऊलींनी या मंचावर यायचं आहे. हॅलो हॅलो ओके बस. तर सुस्वागतम. श्रीदेव नाईकवस मित्रमंडळ रेडी गावतळेवाडी यांच्या वतीनं आयोजित दीपावली शो टाइम दोन हजार पंचवीस मध्ये उपस्थित माझ्या सर्व रसिक मायबा प्रेक्षकांचं आणि उपस्थित सर्व माझ्या माऊली माता भगिनींचं मी निवेदक शुभम धुरी सहर्ष स्वागत करतोय. आणि ज्या कार्यक्रमाची आपण सगळ्या माऊली आतुरतेनं वाट पाहत असतात, बघतो त्या ठिकाणी कार्यक्रमाचा निवेदक कोणी असू दे, पण आपल्या मनोरंजनाचा, आपल्या सन्मानाचा कार्यक्रम आणि महिलांसाठीचा जिव्हाळ्याचा आणि आपुलकीचा कार्यक्रम अर्थात खेळ पैठणीचा. आणि याच खेळ पैठणीच्या कार्यक्रमामध्ये नवी रंगदाणं नव्या रंगात आणि नव्या ढंगात पुन्हा एकदा आपल्यासाठी सज्ज होतोय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिला वहिला लाईव्ह म्युझिक होम मिनिस्टर घेऊन मी निवेदक शुभम धुरी आपल्या समोर सुरू करतोय खेळ संगीत पैठणीचा. वहिनींसाठी आलो घेऊनी हा खेळ संगीत पैठणीचा, जीवा भावाच्या सख्याई लढती हा मान पैठणी जिंकण्याचा, विसरून घरच्या चिंता आनंद घेऊया जगण्याचा, विसरून घरच्या चिंता. बघा आपल्याला काय करायचंय, घरच्या सगळ्या चिंता आता विसरून जायचंय आणि खऱ्या अर्थानं जगण्याचा आनंद आपल्याला घ्यायचा आहे. म्हणून म्हणतोय विसरून घरच्या चिंता आनंद घेऊया जगण्याचा, ऐकून नवीन उखाणे गोडवा वाढतो नात्याचा, धमाल मस्ती नाच गाण्याचा. कीबोर्ड थोडा कमी घ्या मोना. धमाल मस्ती नाच गाण्याचा सोहळा सजला मैत्रीचा, हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला, हा रंगला हा खेळ रंगला पैठणीचा. आता ज्या माऊलींना, ज्या ताईंना, ज्या आईंना या पैठणीच्या खेळामध्ये माझ्यासोबत सहभागी व्हायचं असेल त्यांना असं पटपट उठायचंय आणि लवकरात लवकर जास्त वेळ न घेता स्टेजकडे यायचंय. चला ताई पैठणी आणली आहे, त्यामुळे पुरुषांकडे बघू नका, पुढच्या वर्षी आपण लुंगीचा खेळ घेऊया त्यांच्यासाठी. अहो वहिनी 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 चला जिंका ही पैठणी, वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. हसायचा रुसायचा नांदायचा खेळ असा हा खेळायचा, हसायचा रुसायचा नांदायचा खेळ असा हा खेळायचा. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा. पाच तीन चार पाच सहा सात, सरका बाजूला. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. अजून अजून. अरे शुभम भाऊजी आले, ताई माईने स्वागत केले. अँकर शुभम धुरी आले, ताई माईने स्वागत केले. सारे टेन्शन विसरून गेले, हर्षाने मन हे डोले. अँकर शुभम धुरी आले, ताई माईने स्वागत केले. सारे टेन्शन विसरून गेले, हर्षाने मन हे डोले. रंगत संगत आणायचा, खेळ असा हा खेळायचा. रंगत संगत आणायचा, खेळ असा हा खेळायचा. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा, खेळ खेळूया एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस एकोणीस. आता सुरुवातीला एक गोष्ट सांगतो, दरवर्षी ना आम्ही सगळ्या प्रकारचे जुगाड करतो, क्योंकि इंडिया में जुगाड की कमी नहीं है. जावा जास्तीत जास्त महिला गोळा करून घेऊन या, तुम्हाला इतके गुण देईन, मी देत नाही. जावा प्रत्येकानं एक एक सोबती घेऊन या, उपयोग शून्य होतो. का होतो माहितीये की कार्यक्रमाची रंगत वाढवण्यासाठी किंवा कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी त्या गोष्टी कराव्या लागतात. पण बऱ्याच वेळा बारकाईनं आता विचार केला तर होतं असं की ज्या ताई उत्स्फूर्त येतात त्या बिचाऱ्या आऊट होतात आणि ज्यांना ओढून ताणून जबरदस्ती ते घेऊन आलेलं असतं ते विजेते होतात. सो आता आम्ही पण दहा गावांचं पाणी पिलेले माणसं आहोत, त्यामुळे विषय काय की आता एकोणीस येऊ दे, वीस येऊ दे किंवा उत्स्फूर्त येणारे आणखी पंचवीस तीस येऊ दे, जेवढी माझ्यासोबत असतील त्यांच्यासोबतच मी आता कार्यक्रम करणार. जबरदस्ती मी कोणालाही बोलवणार नाही, कारण सवयीप्रमाणे जर वाटत असेल की बाबा तू येणार आमच्याकडे आणि घेऊन जाणार, मग हे सांगा बरा, मी जाऊचंही नाही होतं, माका जाऊची अजिबात इच्छा नाही होती, त्यांनी फोर्स केला म्हणून गेलं आणि जिंकलं तर नाही, माका जिंकतले माका माहिती होता म्हणून मी गेलेले. सो अशीच मजा मस्ती आता आपण करणार आहोत. जरी एकोणीस आले, मी म्हणेन काय की एकोणीस जणांमध्ये आपण खूप धमाल करूया. पहिले आपण फक्त खेळ खेळून घेऊया आणि नंतर वादफेरीला चालू करूया. तीस जणांना आपण बोलवतो, मग आम्ही वादफेरी चालू करतो, मग टप्प्याटप्प्यानं आउट करतो. त्याच्यापेक्षा पहिले चार पाच खेळ फक्त मस्त मजा मारून तुम्ही खेळा, कोणाला आउटच करत नाही. एकदा माझ्या हातात बारी आली, एकदा हा शेवटपर्यंत. काल चार वाजवलात, आमचे रोजच चार वाजतात, उद्या पण चारच वाजवच्यात माका. सो हे सगळ्या ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्यात. आता पुन्हा एकदा सांगतोय, जर कोणाला वाटलं मनापासून यायचं असेल तर येऊ शकता. असं कुठच्याही प्रकारची माझ्या खेळामध्ये मी अट घालत नाहीये. उत्स्फूर्त तुम्ही कोणी या, फक्त विवाहित महिला इथं आल्या पाहिजेत, बाकी कुठच्याही प्रकारची अट नाहीये माझ्याकडे. आणि प्रत्येकाचा मान सन्मान करूनच मी इथं कार्यक्रम घेईन. फक्त एकच विषय होतो की आम्ही विनोद करतो. माऊली तुम्ही सगळेजण माझ्या आईसारख्यात, बहिणीसारख्यात. विनोद कशासाठी असतात तर बेएके कार्यक्रम करून चालत नाही, म्हणजे समोरचा प्रेक्षक पण हसत राहिला पाहिजे आणि तुम्हाला पण हसवण्याचा प्रयत्न असतो तो. सो प्रत्येकाला काय वाटत असतं की विनोद व्हावा, पण तो दुसऱ्यावरती, आपल्यावरती नको, कारण दुसऱ्यावरती हसायची मजा जी काय वेगळीच असते, बरोबर ना? सो या सगळ्या माऊलींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजूया. जर कोणाला यायचं असेल, जोपर्यंत माझी उखाणा फेरी संपत नाही तोपर्यंत तुम्ही आरामात येऊन जॉईन होऊ शकता.
मात्र खेळायला सुरुवात केली की कोणालाही मी इथे घेणार नाही. एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस, एकोणीस टाइम मध्ये श्रीदेव नाईकवस मित्रमंडळ रेडी गावतळेवाडी यांच्या वतीनं आयोजित दीपावली शो टाइम आणि या दीपावली शो टाइमच्या निमित्तानं रंगतोय आपल्या सोबत मी निवेदक शुभम धुरी, खेळ संगीत पैठणीचा. आता कुठच्याही शुभ कार्याला आपण सुरुवात नेहमीप्रमाणे गणपती बाप्पाच्या गाण्यानं करूया. सगळ्यांना नेहमीप्रमाणे गणपती बाप्पाचं गाणं माझ्यासोबत बोलायचंय. सुंदर गाणं आहे बाप्पा मोरया रे. फक्त कडवं घ्या, बाकी पूर्ण गाणं मी म्हणतो, नाही तर उद्या तुम्ही गायक बनाल तर माझ्या पोटाच्या आळी आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अरे ऑडियन्स आवाज कुठे गेला? गणपती बाप्पा मंगलमूर्ती. थोडं मॉनिटरला माझं माईक, हॅलो हॅलो, आणि थोडं बेस हॅलो हॅलो. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. सगळ्यांनी सोबत टाळ्या वाजवायच्या गणपती बाप्पाच्या गजरासाठी. स्टेप स्टेप तुम्ही पण वाजवू शकता. नवसाशिवाय गणपती बाप्पा पुढच्या वर्षी पावेल. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष. गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी अशी मी गाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बघा, एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली आपल्या भारत देशामध्ये दुष्काळ पडला होता आणि या दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये आपल्या भारतीयावरती उपासमारीची वेळ आली होती.
लोकांना अन्न मिळत नव्हतं. अशा वेळी आपल्या भारत सरकारनं परदेशातून म्हणजेच अमेरिकेतून लाल रंगाचा गहू आयात केला. कोणाला माहिती नसेल, आपण गाणं ऐकतो पण गाण्यामागे काहीतरी भावार्थ असतो. तर आपल्या भारत सरकारनं आपल्या भारतीयांसाठी ती उपासमारी टाळण्यासाठी अमेरिकेतून लाल रंगाचा गहू आपल्या भारतामध्ये आयात केला. जो लाल रंगाचा गहू अमेरिकेमध्ये गुरांना खायला दिला जायचा, गुरांना घातला जायचा, तो लाल रंगाचा गहू आपल्या भारतीयांनी त्या उपासमारीच्या वेळी खाल्ला आणि आपली उपासमारी टाळली हो. आणि ते दिवस होते गणेश चतुर्थीचे, गणपती बाप्पाचा म्हणजेच गणेश चतुर्थीचा दिवस. आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला आपण कशाचे मोदक दाखवतो? तांदळाच्या गव्हाचे, तांदळाच्या पिठाचे आपण गणपती बाप्पाला मोदक दाखवतो. पण ज्या अर्थी इथं माणसांना तांदूळ खायला मिळत नव्हता, त्या अर्थी गणपती बाप्पाला तांदळाच्या पिठाचे मोदक कसे दाखवणार हो आम्ही? आणि मग प्रल्हाद शिंदेची सुंदर अशी रचना, नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाले गव्हाचे, नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाले गव्हाचे, हाल ओळख साऱ्या घराचे, दिन येतील कारे सुखाचे, हाल ओळख साऱ्या घराचे, दिन येतील कारे सुखाचे, सेवा जाणूनी गोड मानुनी, द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे. आता सगळ्यांनी हात वर घ्यायचे. एक हात पार्वतीच्या बाळा, पार्वतीच्या बाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाडा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाडा, ताशांचा आवाज कसा, ताशांचा आवाज तारारा झाला रे, गणपती माझा नाचत आला, ताशांचा आवाज तारारा झाला रे, गणपती माझा नाचत आला, गणपती बाप्पा. आता सगळ्यांनी ना सगळ्यांचे चेहरे दिसू द्या, सगळ्यांचे चेहरे दिसू द्या, ओव्हरलॅप, एकमेकांना ओव्हरलॅप होऊ नका. आता खूप अख्खा स्टेज आपला आहे, इथं कोणाला घाबरायची गरज नाही, अख्खा स्टेज तुमच्यासाठी. तो सोड थोडं थोडं ताई इकडं सारखा. हा हा आता ना गणपती बाप्पाचं एवढं सगळं आपण कौतुक केलं. गणपती बाप्पाचं हल्ली जे गाणं मस्त आलेलं आहे, कुठचं माहितीये? आमच्या पप्पाने गणपती आणला. कराल कराल ऍक्शन कराल माझ्यासोबत, चला वन टू थ्री स्टार्ट. आमच्या पप्पाने गणपती आणला, गणपती बाप्पा कसं ताई दाखवा बघूया. आमच्या पप्पानी गणपती हाणला, आमच्या पप्पानी गणपती हाणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकुमुकु बघ कसं ताई दाखवा, कसं कसं दाखवता. हा, टुकुमुकु बघतोय चांगला, आमच्या पप्पानी गणपती हाणला, आमच्या पप्पानी गणपती हाणला, आमच्या पप्पानी गणपती हाणला. गणपती बाप्पाच्या वंदनेनं स्तवनानं या कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. आता आणखी थोडी तुमच्या मनातली भीती घालवण्याचा प्रयत्न करतोय. ओंकार झिंगाट घे बघूया. गोंधळ आला परत परत तिकडनंच प्ले करा. ये बघूया याचा डान्स. मला मगाशी कळालं की यानं काल फक्त उभा राहून डान्स केला. आता ज्यांचं लग्न झालं नाही अशांसाठी समर्पित.
राहून उभा करा. क्या बात है, वा. ए अरे अय हिरो, ए इकडे हे बघ इकडे. मगाशी आईस्क्रीम खाल्ले बरोबर ना? तुका वाटलं का माझ्या लग्नाचं दिलं? हा का लग्नाच्या वरातीत नाचते माझ्या? हा हा ब- तो मला एक दोन कार्यक्रमात भेटला तेव्हापासून आमची मैत्री आहे लय. तीच भीती आहे फक्त, माका ऐकलं नाही म्हणजे झाला. गाव तयार अँकर शुभम धुरी फ्री ऑफर गाडीत सांगू शकते नाही. चला ओके, एका लाईन मध्ये आता ओव्हरलॅप होऊ नका. एकमेकांचे हात पकडा म्हणजे पटकन होईल. एकमेकांचे हात पकडा. हा त्यांना पण घ्या मध्ये. हा सारखा सारखं या साईडला सारखा, फक्त स्टेज संपतोय तिथं. हा ओके, बस बस. चला आपण पहिली फेरी घेतोय, ओळख फेरी. सगळ्यांची आपण ओळख करून घेणार आहोत. इथून आपण ओळख फेरीला सुरुवात करूया. आपलं नाव सांगायचंय.
मोहिनी विश्राम सावंत.
ओके, मोहिनी ताईंसाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. ताई तुमचं माहेर आरोस आणि सासर रेडी.
आरोस. रेडी.
आरोस टू रेडी किती अंतर आहे?
वीस मिनिटं लागतात.
वीस मिनिटं. आणि हे अंतर पार करायला किती मिनिटं लागली?
मी सावंतवाडीमधून आले.
हा तसं नाही, हे रेडी टू आरोस अंतर कापायला किती वर्ष गेली?
आयुष्यभर आयुष्यभर.
हा आयुष्यभर म्हणतात. लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज?
अरे
तरी म्हटलं. ओके, उखाणा नाही येत मी सांगू? या इथे या यवा, सगळी उखाणी आपलीच असत. घरी आले पाहुणे,
घरी आले पाहुणे,
त्यांनी आणला मिठाईचा खोका.
त्यांनी आणला मिठाईचा खोका.
जोरात बोलायचं. घरी आले पाहुणे,
घरी आले पाहुणे,
त्यांनी आणला मिठाईचा खोका.
त्यांनी आणला मिठाईचा खोका.
नाव काय यांचं आता विसरलो.
विश्राम
हा, विश्रामरावांनी लग्नात पावडर लावून दिला मला गोलीगत धोका.
विश्रामरावांनी लग्नात
तशी काय त्यांना पावडरीची गरज नाही, असंच नाही इकडे येऊ ना, आज तिकडेच रवले वाडीत. ठीक आहे, पुढे.
सौ स्मिताली सीताराम राणे.
हा
माहेर माझं माझगाव, गाव माझं रेडी.
हा वा माऊली उखाणा.
अत्तरदाणी गुलाबदाणी विडे ठेवले करून, कुलस्वामिनीचं नाव घेते, सीताराम राणे यांचे स्मरून.
वा, जोरदार टाळ्या. हा चला पुढच्या ताई.
सुजाता अनिल राठोड.
जत्रेत गेलात काय हो शिरोड्या? तसं नाही, टीव्ही लावले म्हणा, हे जत्रेत सध्या येतात.
जत्रात गेलेले, जत्रात गेलेले आम्ही.
हा हा तेच तेच म्हणूनच विचारलं.
आम्ही इथले नाही, कर्नाटकचे, बिजापूर.
हा कर्नाटका. हा उठा माडी
हो, उठा वाडे.
निरगुडा उठ येतो उपकुडा इल्ले याच्या पलीकडे जाऊ नको बाबा, एवढाच सरड्याची धाव कुंपणापर्यंत.
पायात पिंजर घालू कसे, गळ्यात हार वाकू कसे, दोरा बसल्या दोस्तापाशी, बँकेची केली मागू कसे. अनिल.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद जय महाराष्ट्र. पण नाही, जय हिंद जय कर्नाटक म्हणतील ते. पुढे.
धारिणी धनंजय देसाई.
हा
माहेर माझं रेडी गावतळेवाडी आणि सासर माझं शिरवल, दोडामार्ग तालुका.
हा हा वा,
देवगडचं बांगडो, देवगडचं बांगडो, भेकोलीची करली, भेकोलीची करली, मालवणचा खाजा आणि माझ्या नवऱ्याचं नाव लोक धनंजय. मी तुमका कित्याला जा.
अजिबात लाज नका. इकडे या, इकडे या, खतम, टाटा बाय बाय. इकडे द्या माईक त्यांच्याकडे. देवगडवर मला हटवलं. या इथे, इथे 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 या ते पुढे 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 इथे इथे. काय नाही, देवगड देवगड बस. देवगड देवगड आणखी एका गोष्टीसाठी फेमस आहे. काय?
आंबा.
आंबा. तुम्ही देवगडचेच ना? मग दोडा हा ठीक आहे.
दोडामार्ग.
आपण आपण देवगडचं आठवण केली म्हणून देवगडच्या आंब्याचं उखाणा घेऊया. आंब्यात आंबा, देवगडचा आंबा.
आंब्यात आंबा, देवगडचा आंबा.
आंब्यात आंबा, देवगडचा आंबा,
आंब्यात आंबा, आंब्यात आंबा, देवगडचा आंबा.
देवगडचा आंबा. हा, नाव काय म्हटलं त्यांचं?
धनंजय.
धनंजयराव माझे वाघ
धनंजयराव म्हणजे वा.
आणि त्यांच्यावर बसलेली मी जगदंबा. पुढच्या ताई.
माझे नाव साक्षी सुरबा राणे, माहेर तळवडे, गाव रेडी.
हा उखाणा. हा हा किती गुंठे जमीन नावावर?
लावत लावत
माका वाटलं सात भरूच असतात की काय.
लावत होते कुंकू, त्यात पडलं मोती, सुरबाराव माझे पती.
आणि आजच्या काय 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 परत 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 रिपीट करा.
लावत होते कुंकू, त्यात पडलं मोती, सुरबाराव माझे पती.
सांग मी त्यांचे सौभाग्य.
हा, चला पुढच्या ताई.
वैष्णवी तुकाराम साळगावकर.
माईक जवळ पकडा.
वैष्णवी तुकाराम साळगावकर.
हा, पुढे.
मी माहेर माझं बांदा, राहते रेडी.
हा हा, उखाणा.
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस,
माईक सोडा, माईक सोडा, माईक सर्दी झाली आहे, थांबा, माईक सोडा.
वृंदावनात तुळस, विनोदरावांचे राव नाव घेते न येता आळस.
हा, वा, जोरदार टाळी. चला पुढच्या ताई. नको, मी पकडतो, घ्या.
माझे नाव संगीता सुशील घाटवळ.
हा
शि माझे घर शिरोडा केरवडा, माहेर रेडी गावतळे.
हा, वा
हिरवीगार झाडं नदीच्या काठी, सुशीलरावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी.
वा, चला पुढच्या ताई.
माझं नाव
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या पुढे.
सौ संगीता संजय सावंत.
रेड गावामध्ये दोन वेळा पावसामुळे संगीत पैठणीचा कार्यक्रम रद्द, आज आयोजन.
हा, संगीता संजय सावंत. माझं माहेर माहेर माझगाव.
काय योग जुळून आला बघा, त्यांचं ताईंचं पण नाव संगीतच आहे.
हो, माझगाव माहेर आणि रेडी.
हा हा,
नाव नऊवारी साडीवर ठुशी दिसते उठून, संजय रावांचे नाव घेते होम होम मिनिस्टरच्या दिवशी.
तुम्ही इथे ये माझ्या मागणं म्हणा. घरात अडगळ
घरात अडगळ
अडगळीत झिरला.
अडगळी
घरात घरात अडगळ
घरात अडगळ अडगळीत शिरला.
अडगळीत झिरला. नाव काय म्हटलं?
संजय.
हा, संजय रावांचं नाव घेऊन सांगणाऱ्याचा, संजय रावांचं नाव घेऊन सांगणाऱ्याचा,
संजय राव
नाव घेऊन सांगणाऱ्याचा डोक्या फिरला.
नाव घेऊन सांगणार याचं.
पुढे.
प्रतिभा नामदेव राणे.
हा,
मेथीची भाजी.
काय आधी आधी तुम्ही लाजान घ्या, मग उखाणा घ्या. घ्या उखाणा.
मला नाही येत.
नाही माझ्या मागणं म्हणा. चला. इतनी जल्दी क्यों,
किती गेलती की थोडा गुरु.
थोडा तो रुक. इतनी जल्दी क्यों, थोडा तो रुक.
किती गेलती क्यू थोडा गुरु.
टिंब टिंब रावांचं नाव घेताना,
टिंब टिंब गाव.
हा रामदेव रावांचं नाव घेताना दिला जातोय झापूक झुपूक झापूक झुपूक.
रामदेव नाव घेताना.